जिल्हास्तरीय योगासन स्पर्धा, संजय मालपाणी, मुला मुलींचे स्वतंत्र गट. संगमनेर, अहमदनगर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने 18 आणि 19 जुलै रोजी संगमनेरात जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून योगासनांमधील प्रतिभावंत खेळाडूंचा शोध घेतला जाणार असून स्पर्धेत उत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंची राज्य पातळीवरील संघात निवड केली जाणार आहे, असे महाराष्ट्र व अहमदनगर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी यांनी सांगितले. नाशिक पुणे महामार्गावरील मालपाणी लॉन्स येथे या स्पर्धा होणार आहेत. मुलामुलींच्या स्वतंत्र गटात होणाऱ्या स्पर्धेत 10 ते 14 वयोगटात सब ज्युनियर, 14 ते 18 वयोगटात ज्युनियर, 18 ते 28 वयोगटात सिनियर, 28 ते 35 वयोगटात सिनियर अ, 35 ते 40 वयोगटात सिनियर ब, 45 ते 55 वयोगटात सिनियर क अशा सहा गटात विभागणी करण्यात आली आहे. त्यासाठी 31 मार्च 2024 रोजीचे वय ग्राह्य धरण्यात येणार आहे. पारंपरिक एकल, कलात्मक एकल व दुहेरी तसेच तालात्मक दुहेरी या योगासनाच्या चार प्रकारात ही स्पर्धा होणार आहे. स्पर्धकांना सर्व स्पर्धा प्रकारात सहभागी घेता येईल. या माध्यमातून योगासनांमधील प्रतिभावंत खेळाडूंचा शोध घेतला जात आहे. स्पर्धेत चांगली कामगिरी करणाऱ्या खेळाडूंची राज्य पातळीवरील संघात निवड केली जाणार आहे, असेही डॉक्टर मालपाणी यांनी सांगितले.